अहिल्यानगरमध्ये खासदार लंके यांच्याकडून पूरपरिस्थितीची पाहणी. मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती गंभीर. मागील चोवीस तासात तब्बल एकशे तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शहर आणि परिसरात सीना नदीला पूर आलाय. परिणामी नालेगाव, दातरंगे मळा, साताळकर मळा यासह अनेक भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरून जनजीवन विस्कळीत झाले. गंभीर परिस्थितीची दखल घेत खासदार निलेश लंके यांनी स्वतः पूरग्रस्त भागात जाऊन पाहणी केली. ते पाण्यात उतरून नागरिकांपर्यंत पोहोचले, त्यांच्या हालअपेष्टा जाणून घेतल्या आणि आवश्यक मदतीचे आश्वासन दिले. यावेळी लंके यांनी अहिल्यानगर महापालिकेचे उपायुक्त विजयकुमार मुंडे यांना तात्काळ नुकसानीची नोंद घेऊन रेस्क्यू व आपत्ती व्यवस्थापन पथके पाठवण्याचे निर्देश दिले. तर महावितरण अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधून पाण्यात करंट जाण्याचा धोका टाळण्यासाठी वीज पुरवठा सुरळीत करण्याचे आदेश दिले. पाहणी दरम्यान नगरसेवक योगीराज गाडे, विक्रम राठोड, दिलदार सिंग बीर, गिरीश जाधव, मंदार मुळे, राकेश बोगवट, प्रथमेश महिंदरकर, अमोल काले, शुभम मिरांडे, महेश शेलके, अक्षय नागपुरे आदी मान्यवर उपस्थित होते. तर खासदार लंके यांनी नागरिकांच्या तक्रारी शांतपणे ऐकून घेतल्या आणि परिस्थिती नियंत्रणात येईपर्यंत सुरक्षित स्थळी हलविण्याचा सल्ला दिलाय. पुरामुळे शेती, घरे व जनावरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी देखील खासदार लंके यांनी केली. तर देवटाकळी, तालुका शेवगाव येथे रविवारी सकाळी पुरात अडकलेल्या नागरिकांची सुटका करण्यासाठी खासदार लंके यांच्याकडून लष्कर प्रशासनाशी संपर्क करून हेलिकॉप्टरने मदत करण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर लष्कर प्रशासनाने तात्काळ हेलिकॉप्टर पाठवून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवले.